नाशिक शहरात बेकारपणे वाहने चालवून पादचाऱ्यांसह दुचाकी स्वारांना धडक देण्याचे सत्र सुरूच असताना काल मंगळवारी सायंकाळी बारदान फाटा परिसरात पुन्हा भीषण अपघात झाला त्यात भरधाव कारने दिलेल्या धडकेत पादचारी महिला ठार झाली अर्चना किशोर शिंदे व एकवीस वर्षे राहणार हनुमान नगर मोतीवाला कॉलेज समोर असे मृत महिलेचे नाव आहे संशयित कारचालक देवचंद तिदमे नाशिक याला गंगापूर पोलिसांनी ताब्यात घेतले गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी सायंकाळी साडेसहा वाजता साधना मिसर समोरील रस्त्यावर झालेला हा जीवघेणा अपघात सी सी चित्रित झाला आहे संशयित चालवीत असलेल्या पांढऱ्या रंगाच्या कारणे एम एस शून्य तीन बी सहासष्ट चौतीस पायी जाणाऱ्या अर्चना शिंदे यांना जोरदार धडक दिली त्यात शिंदे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तीव्र रक्तस्त्राव झाला त्यामुळे रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली कार चालक फरार होण्याच्या बेतात असतानाच वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी पथकाला सूचना केल्या सीसीटीव्ही तपासून पथकाने कार क्रमांकावरून संशयिताचा माग काढत त्याला ताब्यात घेतले रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा नोंदविण्यासह तपास सुरू होता